नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, आर टी दोन हजार सव्वीसचे फॉर्म सुटलेले आहे. फॉर्म भरण्याची प्रोसेस अठरा फेब्रुवारीपासून चालू झालेली आहे. सो आता या व्हिडिओमधून आपण समजून घेऊया की फॉर्म भरण्याची लास्ट डेट काय, फॉर्म भरताना नवीन नियम लागू झालेला आहे अंतराबाबतचा, तो नेमका काय, विथ प्रूफ तुम्हाला मी दाखवतो. माझ्याकडे पी डी एफ पण आहे, ही पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये पी डी एफ नाव टाईप करून मला पाठवा. आणि विशेष ज्या विद्यार्थ्यांनी आर टीच्या बॅचला आमच्याकडे ॲडमिशन घेतलं असेल त्या विद्यार्थ्यांसाठी आणि त्या आमच्या पालकांसाठी सुद्धा एक शेड्यूल उद्या दुपारी बारा वाजता मी घेणार आहे. त्यामध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देणार आहे. तुम्ही काही प्रश्न विचारू शकतात मला, या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये सुद्धा तुम्ही प्रश्न विचारू शकतात. बघूया आपण फॉर्म सुटले, अंतराबाबतचा नवीन नियम काय लागू झाला आहे. तत्पूर्वी परत मी एकदा सांगू इच्छितो की ज्या ज्या पालकांना याबद्दल डिटेल माहिती घ्यायची असेल त्यांनी ही बॅच जॉईन करा. त्या बॅचचं उद्या बारा वाजता मी लेक्चर घेत आहे. त्या लेक्चरमध्ये डिटेलमध्ये तुम्हाला काही प्रश्न तुमच्या मनात असेल त्याचे उत्तर मी देणार आहे. आणि इग्नाइट पाठशालावरती भरपूर सारे कोर्सेस आपण मुलांसाठी घेत असतो, हे कोर्सेस पण आपण परचेस करू शकता. आता एक महत्त्वाची अपडेट तुम्हाला देतो. आर टीच्या वेबसाईटला तुम्ही गेला तर तुम्हाला बघायला मिळेल. बघा काय अपडेट आहे, मी डायरेक्ट तुम्हाला वेबसाईटला घेऊन जातो. बघा ही आर टीची वेबसाईट आहे, एक पी डी एफ पण आलं आहे. बघा हे प्राथमिक शिक्षण संचालनालयाकडून हे पी डी एफ तेरा फेब्रुवारीला आलेलं आहे आणि यामध्ये सगळ्यांनाच इथे माहिती दिली. बघा मोफत शिक्षणासंदर्भातलं ही एक पी डी एफ आहे, याच्यात पूर्ण सात पानांची पी डी एफ आहे. मी बॅच जेव्हा ॲपमध्ये लेक्चर घेईल ना तेव्हा तुम्हाला याचा पण अर्थ सांगू समजून सांगतो किंवा एक एक पॉईंट तुमचा मी क्लिअर करतो. पण डायरेक्ट आता वेबसाईटला घेऊन जातो तुम्हाला. ही वेबसाईट तुम्ही ह्या वेबसाईटला जर आलात आर टीच्या तर यामध्येच तुम्ही खाली बघा इथे बघू शकता फॉर्म सुटले का, तर कसं कळेल तुम्हाला. बघा ॲडमिशन शेड्यूलमध्ये तुम्ही जर गेलात ना, इथे तुम्ही काय करायचं, इथे एक नंबर आणि इथे मी रेग्युलर सिलेक्शन घेतलं. ओके, मग इथे रेग्युलर सिलेक्शन घेतलं आहे तर याचं लिस्ट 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 काय आहे इथे, हां ॲडमिशन शेड्यूल, सॉरी इथे इथे घ्यायचं मला आर टी, हे नाही आर टी दोन हजार सव्वीस सत्तावीस स्टेटसवर गेलो मी, इथे ऑल स्टेटस चेक केलं मी, तर तुम्हाला इथे बघायला मिळेल की फॉर्म सुटलेले आहे. आता इथे थोडीशी साईट स्लो चालते म्हणून थोडंसं लेट होत आहे, पण तत्पूर्वी मी एक साईड ओपन करून ठेवली आहे. तर यामध्ये तुम्ही बघू शकता. बघा इथे गेल्यानंतर मी एक फॉर्म भरायचा आहे मला, मी माझं ॲप्लिकेशन ओपन आहे बघा, विदिन वन मीटर स्कूल माझं ॲप्लिकेशन ओपन आहे. ॲप्लिकेशन ओपन म्हणजे काय केलं मी, मी एकदा परत इथे घेऊन जातो तुम्हाला मी. बघा इथे गेलो मी आणि इथे ऑनलाईन ॲप्लिकेशनवरती क्लिक करायचं. इथून फॉर्म भरायचा आपल्याला, तुम्हाला माहिती असेल, इथून फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशनवर क्लिक केलं की न्यू रजिस्ट्रेशन तुम्हाला करावं लागणार आहे. नवीन पालक आहात, नवीन विद्यार्थ्यांसाठी तुम्हाला इथून रजिस्ट्रेशन करायचं आहे. पण ज्यांनी आता रजिस्ट्रेशन केलं आहे, सपोज सपोज न्यूवरती क्लिक केलं की तुम्हाला फॉर्म रजिस्ट्रेशन करायचं. फॉर एक्झाम्पल मी क्लिक केलं, हे सगळी माहिती भरायची आहे, तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जातं. जो जो मोबाईल नंबर तुम्ही इथे टाकतात ना त्या मोबाईल नंबरवरती तुमचं I D आणि पासवर्ड येऊन जातो. तो I D आणि पासवर्ड घ्यायचा आहे आणि इथे टाकायचा. हा I D हा इथे मी टाकलेला पासवर्ड मी ऑलरेडी टाकलेला आहे आणि हा कॅप्चा टाकायचा. बघा काय कॅप्चा इथे आहे, एम एस एक मिनिट, एम नंतर एस नंतर डबल एट आहे, तर डबल एट जी नाईन, बरोबर का? जी आणि हा आहे नाईन. हा मी टाईप केला, इथे टाकला आहे, बरोबर आहे. आणि मी काय लॉग इन केलं आहे, हे लॉग इन होतं आहे. मी एक माझा माझाच विद्यार्थी फॉर्म भरून टाकला, भरून बघितला मी फक्त. तर ॲप्लिकेशन मी सगळं चेक करत गेलो, सगळं चेक केलं तर स्कूल सिलेक्शन ह्या मुद्द्यावर गेल्यानंतर तुम्हाला ते बघायला मिळतं. बघा स्कूल सिलेक्शनचा मुद्दा ते काय सांगता बघा, date of birth within one kilometre सांगितलेला आहे. डेट ऑफ बर्थ त्यांनी घेतली आहे. सदरचे अंतर हे हवाई अंतर असून रस्त्याने शाळा व घर यामधील अंतर एक किलोमीटरपेक्षा जास्त असू शकते. र रस्त्याने बरं का, रस्त्याने. त्यामुळे शाळा निवडताना पालकांनी काळजी घ्यावी. शाळा निवडताना पालकांनी कमीत कमी एक शाळा निवडावी व जास्तीत जास्त दहा शाळा निवडता येते. शाळांची निवड केल्यानंतर सेव्ह बटनवर क्लिक केल्यानंतर निवडलेल्या शाळांची यादी पाहण्यासाठी स्कूल सिलेक्शनवर क्लिक केल्यावर निवडलेल्या शाळांची यादी दिसेल. इथे त्यांनी मुद्दा सांगितलाय, अजून फॉर्म मी भरून बघितला नाहीये, पण इथे त्यांनी सांगितलं एक किलोमीटरचं अंतर लागेल तुम्हाला, इथे स्पष्ट त्यांनी सांगितलेलं, बरोबर आहे. त्यानंतर मी जेव्हा ॲप्लिकेशनच्या फ्रंट पेजवर जातो बघा, मी ॲप्लिकेशनच्या फ्रंट पेजवर घेऊन जातो तुम्हाला मी, तेव्हा बघा जस्ट मिनिट, इथे आता मी हे ओपन केलं, लॉग इन केलं. मी काय करतो, लॉग आउट करून टाकतो. इथून लॉग आउट केलं. लॉग आउट केल्यानंतर तुम्ही होमवर गेल्यानंतर इथे बघा हे पहिलं पेज आपल्यासमोर आहे. इथे अर्जाची स्थिती पण दाखवतो तुम्हाला मी. बघा फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू आहे का? येस, चालू झालेली आहे. तुम्हाला बघायला मिळतं आहे. टोटल ॲप्लिकेशन पण आलेत का? येस, आलेत. टोटल शाळा किती झाल्या? आठ हजार सहाशे एक्कावन्न. फॉर्म किती व्हॅकन्सी आहे? एक लाख बारा हजार सातशे बहात्तर आहे. आणि फॉर्म सुरू झाले आत्तापर्यंत किती फॉर्म आले? बारा हजार सत्तेचाळीस फॉर्म भरले गेले. आणि पुढचा कॉलम सिलेक्शनचा आणि कन्फर्मेशनचा आहे. पण आत्तापर्यंत बारा हजार सत्तेचाळीस फॉर्म आले. तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये किती शाळा, किती ठिकाणी किती फॉर्म आले जिल्ह्यानुसार तुम्ही ते बघू शकता. बघा हा एक नंबर आहे, दोन नंबरला हे जिल्हे आहेत, तीन नंबरला हे जिल्हे आहेत, असं प्रत्येक जिल्ह्यात तुम्ही बघू शकता. असे टोटल बारा हजार सत्तेचाळीस फॉर्म आत्ता माझं लेक्चर चालू आहे तोपर्यंत आले. तर आता फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू आहे, हे वाढत राहणारच आहे. चला मग हे क्लोज करतो मी आणि तुम्हाला मी दाखवतो आता. इथे बघा <clears throat> पहिल्याच पेजवर त्यांनी काय सांगितलं लक्षात घेऊया आपण. आर टी पंचवीस टक्केचे ऑनलाईन प्रवेश अर्जाची स्थिती पाहत असताना सर्व्हरच्या क्षमतेपलीकडे जाऊन पोर्टल स्लो होऊ शकते, त्यामुळे पालकांनी संभ्रमात न पडता काही वेळाने पुन्हा प्रयत्न करावा. ओके, करूया प्रयत्न, पण तत्पूर्वी समजून घ्या कधीपर्यंत फॉर्म भरायचे, डेडलाईन दिली त्यांनी तर यस डेडलाईन त्यांनी आता इथे वेबसाईटला तुम्ही जर बघितलं ना, इथे डेडलाईन वेगळी दिसेल तुम्हाला बघायला. बघा तुम्हाला डेडलाईन दाखवतो, तुम्हाला डेडलाईन दाखवतो कधीपर्यंत फॉर्म भरायचा आहे त्याची डेडलाईन तुम्हाला मी थोडक्यात दाखवतो. बघा होमवर्क घेऊन जातो तुम्हाला मी, हे लॉग आउट करतो.
ओके, आणि होमवर येऊया आपण. इथे आल्यानंतर तुम्हाला online application, admission, school log in, R T status आहे. ॲडमिशन शेड्यूल जर बघितलं आपण तर या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. बघा ॲडमिशन शेड्यूलला कधीपर्यंत दिली डेट त्यांनी, ही बघा ऑनलाईन ॲप्लिकेशनची डेट ओपन झाली आहे सतरा फेब्रुवारीपासून, लास्ट डेट आहे अठ्ठावीस फेब्रुवारी. आणि एक पी डी एफ आली त्यामध्ये मात्र मार्च डेट सांगितली, पण आत्ता इथे डायरेक्ट मी तुम्हाला लाईव्ह दाखवतोय. तर कधीपर्यंत आहे, अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत फॉर्म भरायचे आहे, लक्षात घ्या. त्याच्या पलीकडे डेट वाढून जाईल पुढे भविष्यामध्ये, पण तसं न ठरवता तुम्ही लक्षात घ्या की अठ्ठावीस तारीख माझ्यासाठी डेडलाईन आहे. मग आता फॉर्म भरताना ही काळजी घ्यायची, फॉर्म सुरू झालेत का, तर सुरू झाले सतरा फेब्रुवारीपासून फॉर्म सुरू झालेले आहेत. ओके, आता याच्यात काही बदल होणार का नाही, डेट फक्त काय होऊ शकते, तुम्हाला डेट वाढून मिळेल फॉर्म भरायची, पण फॉर्म सुटलेत सतरा तारखेपासून. आणि जर तुम्हाला ॲग्रीमेंट करायचं तर सतरा सतरा तारखेच्या आतलंच लागणार, लक्षात घ्या. आता यामध्ये सुद्धा पहिल्याच पेजवर तुम्ही जर आलात ना, इथे बघा चार नंबरचा पॉईंट काय सांगितला आहे. चार नंबरचा पॉईंट सांगितला आहे, सन सव्वीस सत्तावीस साठी फक्त एक किलोमीटर अंतरापर्यंतच्या शाळा उपलब्ध होतील. प्रवेश पात्रतेसाठी आवश्यक असणारी सर्व कागदपत्रे फॉर्म सबमिट करताना अपलोड करणे आवश्यक आहे. म्हणजे याचाच अर्थ काय इथे तुम्हाला सांगायचं मला की फॉर्म सुटलेले आहेत आणि ते एक किलोमीटरचा निकष लागू केलेला आहे. हा चार नंबरचा पॉईंट तुम्ही बघा लागू केला आहे. याच्यापूर्वी पण व्हिडिओ घेऊन तुम्हाला मी बराच वेळा सांगितलं होतं, डॉक्युमेंट रेडी करून ठेवा, करून ठेवा, एक किलोमीटरचा क्ला क्रायटेरिया लागू शकतो, लागणार आहे. आता बऱ्याच पालकांनी करून ठेवलंय. आणि त्यात मी हे पण सांगितलं होतं की मागच्या वर्षापर्यंत मात्र तीन किलोमीटरपर्यंत चालू होतं, ह्या वर्षासाठी नियम बदलणार आहे, फक्त तीन किलोमीटरपैकी एक राहू शकतं, दोन होऊ शकतं, तीन होऊ शकतं, पण नियम बदलणार हे पण मी पाठीमागच्या व्हिडिओत सांगितलं होतं. पण त्यानुसार तुम्ही रेडी असाल तर वेल अँड गुड, नसेल तर आता तुम्हाला धावपळ करावी लागणार, धावपळ होणार आहे तुमची, कारण डेडलाईन आहे अठ्ठावीस तारखेपर्यंत फॉर्म भरायचा आहे तुम्हाला. इथे पण त्यांनी सांगितलं बघा, फॉर्म भरण्याची डेट त्यांनी यात पण दिलेली आहे की तुम्हाला फॉर्म कधीपर्यंत भरायचा आहे. इथे तुम्ही जाऊ शकता बघा, डेट इथे टाकलेली त्यांनी, दोन अर्ज नको आहे, एक मिनिट मला दाखवतो. डेडलाईन त्यांनी दिलेली इथे पण अठ्ठावीस तारीख दिलेली आहे. I think आत्ता मी पाहिली होती, कुठे गेली डेडलाईन, ओके बरं ठीक आहे, याच्यावरती डेट इथे नाही डेट पण तिकडे दाखवेल तुम्हाला मी. आता यामध्ये पण ना अजून काय सांगितलं त्यांनी बघा, हां दिली बघा, हा काय अकरा नंबरचा म्हणून रेड कलरमध्ये प्रवेश सव्वीस सत्तावीस या वर्षाकरता पालकांनी ऑनलाईन अर्ज भरण्याची मुदत अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत राहील, बरोबर आहे, हे पण दिलं त्यांनी. अजून त्यांनी यात काय काय मुद्दा दिला आहे ऑलरेडी या यावरती मी ऑलरेडी बोललेलो आहे, सगळंच बोललेलो आहे, तो मुद्दे सांगते. फक्त महत्त्वाचा मुद्दा जो आहे ना, फॉर्म भरण्याची लास्ट डेट आणि दुसरं काय तुमचं एक तारखेपर्यंतचा क्रायटेरिया, ह्या दोन गोष्टी फक्त सगळ्यांनी लक्षात घ्या.
आणि फॉर्म कसा भरायचा याच्यावरती मी उद्या व्हिडिओ घेईल, घाई करू नका, अजून भरपूर दिवस आहे, म्हणजे अकरा दिवस तुमच्या हातात आहे, वाढू पण शकते रेट, पण अकरा दिवस कन्सिडर करूया. आणि फॉर्म कसा भरायचा याचा मी व्हिडिओ घेतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून तुमची रिक्वायरमेंट असेल तर मी तो व्हिडिओ प्रॉपर घेऊन तुम्हाला शो करतो की कसा फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरताना प्रचंड काळजी घ्या, नाहीतर अडचणी येऊ शकतात, लक्षात आलं. सो या संदर्भात डिटेल तुम्हाला मी दिलेला आहे, अजून याच्याबद्दल डिटेल जसं येईल तसं मी तुम्हाला माहिती देत राहतो. सो आता तरी हा क्रायटेरिया लागू झालेला आहे सध्या तरी तुम्हाला दिसतंय. आणि याच्यावरती मी उद्या दुपारी बारा वाजता व्हिडिओ घेणार आहे. उद्या सुट्टी आहे, बऱ्याच पालकांना पण विद्यार्थ्यांना असू शकते, तर तो लेक्चर अटेंड करा, लाईव्ह मधला लाईव्ह मला प्रश्न विचारा, नसेल प्रश्न तर रेकॉर्ड होऊन जाईल ते लेक्चर, तुम्ही रेकॉर्ड पण बघू शकता. आणि अजूनही बऱ्याच पालकांनी ही बॅच जॉईन नसेल केली, एकोणपन्नास रुपयाची बॅच आहे, ज्यामध्ये फॉर्म भरण्याची सगळ्या प्रोसेस मी तुम्हाला या बॅचमध्ये सांगणार आहे. काही अडचण असेल तर आमच्या हेल्पलाईन नंबरला तुम्ही कॉल करा, अदरवाईज पाठशाला ॲप डाउनलोड करून बॅचेस परचेस करा. पुन्हा व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.